नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत मजेशीर भाषिक कोडे ओळखा पाहू मी कोण. या ठिकाणी या कोड्यांच्या माध्यमातून विविध व्यावसायिकांची ओळख करून देण्यात आलेली आहे. कोडे लक्षपूर्वक वाचा आणि उत्तर सांगा. यानात बसतो आकाशात जातो, यानात बसतो आकाशात जातो, ग्रहताऱ्यांचे फोटो काढतो, सांगा पाहू मी कोण? बरोबर, अंतराळवीर. माऊसवर असतो माझा हात, माऊसवर असतो माझा हात, स्क्रीनकडे बसते पाहात, टिक टिक बटन दाबते, मॉनिटरवर संदेश देते. ओळखा पाहू मी कोण? बरोबर बालमित्रांनो, संगणक तज्ज्ञ. अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहात. पुढील कोडे पहा. नाडी बघते ठोके तपासते, नाडी बघते ठोके तपासते, औषध देते गोळ्या देते, आजाऱ्यांना बरे करते, सांगा पाहू मी कोण? अगदी बरोबर, डॉक्टर. पुढील कोडे आपण पाहूयात. मी चालवते विमान, सहल सर्वांची होते छान, पण विमान चालवताना दिशांचे मी ठेवते भान, सांगा पाहू मी कोण? बरोबर, वैमानिक. वैमानिकांना आपण पायलट असे सुद्धा म्हणतो. चला पुढील कोडे पाहूयात. धडे वाचतो पाढे शिकवितो, धडे वाचतो पाढे शिकवितो, गोष्टी सांगतो गाणी गातो, सांगा पाहू मी कोण? बरोबर, शिक्षक. ओके, पुढील कोडे आपण पाहूयात. ब्रश रंग कागदाशी खेळतो, ब्रश रंग कागदाशी खेळतो, डोंगर नदी झाडे रंगवितो, ओळखा पाहू मी कोण? बरोबर, चित्रकार. पुढील कोडे. पान्हा घेतो खाटकूट करतो, पान्हा घेतो खाटकूट करतो, बिघडली मोटार दुरुस्त करतो, ओळखा पाहू मी कोण? बरोबर, मेकॅनिक. अगदी बरोबर बालमित्रांनो. चला पुढील भाषिक कोडे आपण पाहूयात.
रोज रोज प्रयोग करतो, नवे नवे शोध लावतो. रोज रोज प्रयोग करतो, नवे नवे शोध लावतो, सांगा पाहू मी कोण? बरोबर, संशोधक. पुढील कोडे. एका हाती रॅकेट, एका हाती चेंडू, चेंडू फेकतो असा, सानिया टोलविते जसा. ओळखा पाहू मी कोण? बरोबर मा बालमित्रांनो, टेनिसपटू. अगदी बरोबर. चला, शेवटचे भाषिक कोडे आपण पाहूयात. गहू ज्वारी हरभरा वाढवितो मी भरभरा, जिकडे तिकडे हिरवेगार, शेतात राबतो फार. सांगा मी कोण? बरोबर, शेतकरी. तर बालमित्रांनो, या ठिकाणी आपण दहा भाषिक कोडे पाहिलेली आहेत, ऐकलेली आहेत, त्यांची उत्तरसुद्धा ऐकलेली आहेत. तर ही दहा कोडे तुम्हाला सुंदर हस्ताक्षरात तुमच्या वहीत लिहायची आहेत, वाचायची आहेत आणि तुमच्या घरातील भाऊ बहिणीला, मित्रमैत्रिणीला ही कोडी विचारा आणि त्यांना उत्तर येतात का ती शोधा. Okay, thank you.